मुंबई महापालिका निवडणुकीच्या संदर्भामध्ये नव्याने अध्यक्ष होणारा अमित साटम या तरुण भाजप नेत्याने एक वाक्य उच्चारलं होतं, ते आज किती महत्वाचं आहे ते तुम्हाला कळेल. पण ज्यावेळेला त्याने ते उच्चारलं तेव्हा आपल्याकडच्या बुद्धिमान पत्रकारांनी, अतिशहाण्यांनी, विश्लेषकांनी त्याची खिल्ली उडवण्याचा प्रयत्न केला होता. त्यावर आक्षेप घेतलेले होते की परत एकदा उद्धव ठाकरे हे जर महापालिकेमध्ये बहुमत आणू शकले तर कोणी हरुण खान मुंबईचा महापौर होऊ शकतो. हे जे वाक्य आपल्या पहिल्या जाहीर कार्यक्रमामध्ये अध्यक्ष म्हणून अमित साटम बोलले होते, त्यातलं गांभीर्य दिल्लीच्या स्फोटानंतर अधोरेखित झालेलं आहे. अमित साटमला त्या भाषणातून सांगायचं होतं ज्या भाषणाची आपल्याकडच्या सेक्युलर पत्रकारांनी, संपादकांनी, विश्लेषकांनी टिंगल केली. हरुण खान हे नाव दुय्यम आहे, कुठला तरी खान होईल असं मला वाटतं अमित साटम बोलला होता. पण खान प्रत्येक मुस्लिम हा अतिरेकी नसेल, पण 90% अतिरेकी जगातले देशात, जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये ज्या अतिरेकी घटना घडतायत, घडत आलेल्या आहेत गेल्या 25-30 वर्षामध्ये, त्या प्रत्येक वेळेला कुठला ना कुठला कुठल्याही देशाचा मुस्लिमच जिहादी अतिरेकी घातपाती म्हणून का पकडला जातो याकडे पाठ फिरवता येणार नाही. ते निखळ सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे. आणि म्हणून उद्धव ठाकरेंना मतं मिळाली, बहुसंख्य किंवा बहुमत जागा मिळाल्या तर कोणीतरी खान मुंबईचा महापौर होईल असं अमित साटम जेव्हा म्हणाला, त्याचं गांभीर्य आता दिल्लीच्या घटनेनंतर लक्षात येऊ शकतं की तो उजळ माथ्याने मुंबई महापौराच्या गाडीतून अशा घातपात्यांना कुठल्याही कानाकोपऱ्यात घेऊन जाऊ शकतो. साधारणतः महापौराची गाडी म्हटल्यानंतर कुठल्याही सुरक्षा स्थळी सुद्धा अडवून रोखली जाणार नाही. थोडंफार होईल, नाही असं नाही, पण तरीही महापौराबरोबर बसलेली व्यक्ती ही घातपाती, जिहादी, अतिरेकी, फिदाईन असू शकते. म्हणून पोलीस सुद्धा, सुरक्षा व्यवस्था सुद्धा थोडीफार सैल पडते, ढेपाळते. आणि म्हणून महापौर पद हे दिखाऊ असलं तरीही महत्वाचं इतक्यासाठी आहे की त्या महापौर पद आणि ती जी व्यवस्था किंवा त्याचा जो शिष्टाचारी सोय आहे त्या सोयीचा गैरवापर होऊ शकतो, याकडे अमित साटमनी लक्ष वेधलेलं आहे. ज्या दिवट्यांना ते कळलेलं नाही त्यांना ते आत्ता कळेल, त्यांना ते आता कळेल. कोलकात्यामध्ये हकीम नावाचा जो तृणमूल काँग्रेसचा महापौर आहे त्याने करून सुद्धा दाखवलेलं आहे. पोलिसांची हिंमत नाहीये त्या तृणमूलच्या मुस्लिम महापौराला पकडण्याची हिंमत नाहीये आणि ममता रोखू शकत नाही, कारण ममता दिदी ही मुस्लिम वोट बँकेची लाचार आहे. आजकाल उद्धव ठाकरे त्याच मोल्डमध्ये गेलेले आहेत, त्याच मोडवर गेलेले आहेत. दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळच्या बॉम्बस्फोटाने तुमच्या समोर अतिशय मर्यादित पर्याय ठेवलेले आहेत. तुम्हाला अतिरेक्यांच्या सत्ता खुर्चीसाठी अतिरेक्यांना चुचकारणारा महापौर पाहिजे का? अतिरेक्यांना मदत करणारा, जिहादींना मदत करणारा महापौर हवाय का? की त्यांची नांगी ठेचणारा पक्ष महापालिकेत, राज्यात आणि केंद्रात सत्तेवर पाहिजे, याची तुम्हाला निवड करायची. म्हणून हे समजून घेण्यासारखं आहे. वरकरणी अशी वाक्य, अमित साटम जे वाक्य, मी ते एक वाक्य तुम्हाला परत परत समजावतोय, हे वाक्य तेव्हा तुम्हाला अर्थहीन वाटलं असेल. हिंदू मुस्लिम यांच्यामध्ये मतांचं विभाजन करून आपली पोळी भाजून घ्यावी अशी वर्णनं सगळ्या सेक्युलर संपादकांनी केली अमित साटमवर टीका करताना. पण अमित साटम हा मुंबईच्या सामान्य नागरिकाला संभाव्य धोका दाखवत होता, तो आपण समजून घ्याल ही अपेक्षा आहे. आणि मला तर वाटतं की भले उद्धव ठाकरे प्रतिक्रिया देणार नसतील, उबाठा शिवसेना दिल्लीच्या घटनेनंतर मूग गिळून गप्प बसली असेल, पण मराठी माणूस, मुंबईकर याविषयी भयंकर सावध असतो आणि म्हणून मराठी अस्मिता ही टिकवायची असेल तर त्याला हिंदू म्हणून जगावं लागेल. पण मुद्दा इतकाच की अमित साटमने हा इशारा खूप आधी आपल्याला दिला होता, आपण त्याचा गंभीरपणे विचार केला होता का, हा प्रश्न प्रत्येकाने आपल्या मनाला विचारावा आणि त्याचं उत्तर आरशासमोर उभं राहून स्वतःलाच द्यावं. कारण संकट आपण आमंत्रित करणार असू तर आपल्याला ब्रह्मदेव सुद्धा, ईश्वर सुद्धा वाचवू शकत नाही, एवढी गोष्ट लक्षात घ्या. मग तुम्हाला कळेल अमित साटम 3-4 महिन्यापूर्वी बोलला त्या वाक्यातला गंभीर आशय किती होता.